वैष्णवी हगवणे प्रकरणी फरार आरोपी निलेश चव्हाण याच्या पुणे पोलिसांनी काल नेपाळच्या सीमेवरून मुसक्या आवळल्या त्याला पहाटे पुण्यात आणण्यात आलं त्यानंतर त्याचा ताबा बावधन पोलिसांनी घेतला आणि आज कोर्टात हजर केलं यावेळी आरोपीचे वकील आणि सरकारी वकील यांच्यात मोठी खडाजंगी बघायला मिळाली कोर्टात नेमकं काय घडलं का पाहूया वैष्णवी हगवणे हिचा बाळ घेऊन गेल्याचा आरोप कसपटे कुटुंबियांनी निलेश चव्हाण यांच्यावर केला त्यानंतर तो फरार झाला आणि तब्बल दहा ते अकरा दिवसानंतर त्याला पोलिसांनी अटक केली याच काळात त्याने कसा प्रवास केला याची सविस्तर माहिती देखील समोर आली आहे यानंतर आज पहाटे त्याला पुणे पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं वैष्णवी हगवणे यांना करिश्मा सोबत मिळून निलेश चव्हाणने त्रास दिलाय त्याच्याकडील मोबाईल जप्त करायचे आहेत तसंच करिश्मा आणि शशांक हगवणे यांचा मोबाईल देखील याच निलेश चव्हाणकडे आहे ते जप्त करायचे आहेत आरोपी यांच्यापैकी एक आणि निलेश चव्हाण यांचा कॉल झाला होता त्याचा देखील तपास करायचा आहे त्यामुळे त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी द्यावी अशी मागणी सरकारी वकिलांनी कोर्टात केली त्यावर केवळ बाळ त्यांच्याकडे होतं म्हणून त्यांचं नाव या प्रकरणात घेण्यात आलं आहे म्हणूनच त्याच्यावर वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत त्याच्याकडे शस्त्राचा परवाना आहे पण त्यांनी शस्त्र कुठेच वापरले नाहीत हे गुन्हे त्यांच्यावर का दाखल करण्यात आले असा युक्तिवाद आरोपीच्या वकिलांनी कोर्टात केला यानंतर शिवाजीनगर कोर्टाने निलेश चव्हाण याला तीन जून पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आता पुढच्या सुनावणीत नेमकं काय घडतंय तसंच निलेश चव्हाण याच्यावर जे वेगवेगळे वेग गुन्हे दाखल करण्यात आले आहेत त्यावर त्याला काय शिक्षा मिळते ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे